जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुक्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ताचा थंबनेल टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल मी कुठे चाललो आहे. तर रत्नागिरीतून माझ्या मामाच्या इथून आता आम्ही फ्लाइंग क्वीनला घेऊन मी, संतू, सुमंत, गौरव, साई अशा मी सगळेजण मिळून चाललेलो आहोत देवगडला. देवगडमध्ये काही म्हणजे मंदिरं ठिकाणे एक्सप्लोअर करण्यासाठी. चला तुम्ही माझ्यासोबत राहा. व्लॉग कसा वाटला ते जिथे तुम्हाला वाटेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर श्री स्वामी समर्थ. आता जस्ट आम्ही हायवेला लागलोय, तुम्हाला रस्ता दाखवतो. जस्ट बघा सगळे पाठी बसले आहेत. आज संतू बुवांना आराम आहे, कारण की चालक मालक संघटनेचे अध्यक्ष चेंज झालेले आहेत आजच्या दिवसात. हे फिनोलेक्स फिनोलेक्स कंपनी इकडे. आपण घरून नाश्ता करून निघालो तर म्हटलं आता गाडीच्या नाश्त्याची व्यवस्था करूया. गाडीला नाश्ता आणि जेवण एकत्रच देतो आपण. येस, आता फायनली आपण श्री क्षेत्र कुणकेश्वरला पोहोचलोय.
कुणकेश्वर.
ॲक्च्युली ही लाल झाडं नाही आहेत, त्या लाल मातीमुळे ती लाल दिसतात. वर बघायला तर कळेल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. हा बीच आहे बाजूला.
श्री स्वामी समर्थ. माझ्या माऊलींनी दर्शन दिलंच शेवटी. हा आहे कुणकेश्वराचा मेन गेट आणि त्या मेन गेटमधून आत आल्यानंतर हे बघा श्री क्षेत्र कुणकेश्वर आणि इथून आपण एंटर करतो. खूप छान आणि खूप छान अशी एंट्रन्स आहे. कमानी बघा, माऊलींच्या नावाचा जप चालू आहे. गणपती बाप्पा आहेत सुरुवातीलाच.
आणि समोरच गेटच्या भैरवाचं मंदिर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. समुद्रकिनारी ओहोट्यावेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचं दर्शन घेता येतं. श्री क्षेत्र कुणकेश्वर ह्याला छोटी काशी देखील म्हटलं जातं. सुरुवातीपासून आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हे कुणकेश्वर मंदिरातून तुम्ही गेटमधून आत आलात की हे गणपती बाप्पाचं आपलं मंदिर. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर हे आपल्या नारायणाचं मंदिर. श्री स्वामी समर्थ माऊली. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दत्तप्रभू महाराज माऊली. ओम नमो नारायण. मध्ये हा देवाचा दगड आहे, मला माहिती नाही ते ॲक्च्युली काय आहे. कोणाला माहीत आहे तर त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा नक्की कमेंट करून. नारायणाच्या बाजूला आहे मंडलिक मंदिर. ओम श्री साई स्वामी दत्तप्रभू महाराज माऊली. शंभो. हा आहे दीपस्तंभ आणि त्याचनंतर हे नंदी महाराज महादेवाच्या समोरच कुणकेश्वराच्या. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय शंभो.
आत्ताच माऊलींचं दर्शन झालं, श्री कुणकेश्वराचं दर्शन झालं. खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतंय आणि मला जे पाहिजे होतं ते मिळालं. स्वामी माऊली नेहमीच कृपा करतात. मला भस्म पाहिजे होतं आणि ते भस्म इथे मिळालं. येताना वाटेमध्ये तीन ते चार मला स्वामी मठ दिसले, म्हणजे माऊली बोलवत आहेत. बघू आता कुठे कुठे स्वामी माऊली आपल्याला बोलवून घेतात आणि कुठे कुठे दर्शन करतात. तर आता मी मंदिराच्या सभोवतालचा जो परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवतो. चला तर श्री स्वामी समर्थ. बघा, हे माऊलींचं मंदिर. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आणि येस, हा सभोवतालचा संपूर्ण परिसर. हे बघा, हा बाजूचाच बीच.
देऊळ हे समुद्रामध्येच आहे.
आणि ॲक्च्युली पाहायचं झालं तर हे देऊळ समुद्रामध्येच बांधलं गेलेलं आहे. जेव्हा भरती असते तेव्हा इथपर्यंत येतं ना पाणी पूर्ण, वरपर्यंत वरपर्यंत पाणी येतं.
इथपण पाणी लागतं, इथपण पाणी लागतं पावसामध्ये.
हा, इथे इथे इथपर्यंत पाणी लागतंय. हे जे दिसतंय ना इथे पावसामध्ये. येस, दाखवतो तुम्हाला बाजूची पण सफर घडवतो. पण दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे जेव्हा ओहोटीचा काळ असतो तेव्हा जे दगड दिसत आहेत ना, त्या ओहोटीच्या काळामध्ये जेव्हा पाणी समुद्राचं खाली गेलेलं असतं तेव्हा दगडांवर तुम्हाला शंकराची पिंडी दिसणार. त्यावेळेस पांडवांनी कोरलेल्या शंकराच्या पिंडी आहेत प्रत्येक दगडावर. जर आपल्याला मिळालं पाहायला, माऊलींची कृपा झाली तर बघू, दर्शन होईल आज आपल्याला. चला तर तर कुणकेश्वराला मी मला वाटतं दुसऱ्या की तिसऱ्यांदा आलो आहे आणि संतुबुवा पहिल्यांदा आला आहे. तर संतुबुवा, कुणकेश्वर माऊलींचं दर्शन घेतल्यावर तुझा काय अनुभव आणि फर्स्ट टाइम आहे की किती वेळ आलास तू?
नाही, शक्यतो बऱ्याच दिवसापासून यायचा विचार होता. आज योग घडला, महादेवांचं दर्शन झालं. नेहमी व्हिडिओजमध्ये बघत राहायचो kunkeshwar, बरंच काही ऐकलं पण होतं याबद्दल. श्री क्षेत्र कुणकेश्वरबद्दल भरपूर काय ऐकून झालं होय.
म्हणजे याला छोटी काशी देखील म्हटलं जातं.
छोटी काशी देखील म्हटलं जातं, पांडवकालीन मंदिर आहे. त्यामुळे एक तीव्र इच्छा होती भरपूर दिवना दिवसापासून येण्याची. आज महादेवाने शेवटी बोलवलं, दर्शन घडलं आणि असं वाटलं होतं की ॲक्च्युली आल्यानंतर फील एकदम इकडे शांतता वाटली, एकदम मन प्रसन्न, एकदम शांत.
इथे आल्यानंतर फील काय गं?
म्हणजे देवळात जाऊन बसा. ख त्याच्यामागे आणखी एक रिझन आहे की आज इकडे जराही क्राऊड नाही, म्हणजे ऑलमोस्ट कोणीही नाही आहे. त्यामुळे निवांतपणे गाभाऱ्यात आम्हाला जाऊन बसता आलं, त्याच्यामुळे आणखीन जरा बरं वाटलं. म्हणजे तेवढा लांब आलो आहे तर ते सार्थकी लागलं.
म्हणजे ॲक्च्युली जे येताना म्हणत होता की आता म्हणजे आता हा सॅटर्डे संडेचा वेळ आहे तर आणि त्यामध्ये बरेच जण गावी आलेले असणार शिमग्यासाठी, बरोबर?
होळीचा विकेंड आहे बस.
तर बरेच जण इकडे येणार शंभर टक्के.
तर ते थोडी मनात चलबिचल चालू होती, पण माऊलींच्या जे मनात असतं तेच होतं शेवटी. एवढ्या विकेंडला येऊनसुद्धा एकदम जबरदस्त असं छान असं दर्शन झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाभाऱ्यात बसायला मिळालं, हे खूप रेअरली घडतं.
खूप रेअरली. म्हणजे हे इकडे जे अशा श्रीक्षेत्र म्हटल्यानंतर कुठल्याही ठिकाणी तुम्ही विकेंडला जरी गेला तर तुम्हाला कुठल्याही ठिकाणी वर्दळ गर्दी भेटणारच, धक्काबुक्की.
हे हा या सगळ्या गोष्टी
तर त्यामुळे मी स्वतःही कुठेही जायचं असेल जर कुठल्याही देवदर्शनाला तर मी सॅटर्डे संडे विकेंड्स अवॉइड करतो ह्याच कारणामुळे. पण आज लकीली आपण विकेंडलाच आलो आहे आणि तसं काही घडलं नाही आणि निवांतपणे शांतपैकी दर्शन झालं आपलं.
दर्शन झालं, म्हणजे मनसोक्त बसून पाहू शकत होतो, इतकं इतकं खाली आहे. तर तुम्ही आता पाहिलंच असेल माझ्या ब्लॉगमध्ये. चला आता बाजूचा देखील परिसर आपण बघूया. बाकी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे माऊलींचं मंदिर, ही आपली फ्लाइंग क्वीन, हे आपले सगळे भाऊ, आणि हा आहे कुणकेश्वर, श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील बीच, समुद्र किनारा. खूपच जबरदस्त, खूपच जबरदस्त. आणि जे मगाशी तुम्हाला मी एंट्रन्सला दाखवली पाटी लिहिलेली होती, तर ओटी काळामध्ये आता ह्या तुम्ही दगडांवर जाल तर तिथे तुम्हाला पिंडी दिसतील कोरलेल्या. जे मी तुम्हाला म्हणत होतो आणि जे तिथे लिहिलं होतं हे बघा, शिवलिंग समुद्रकिनारी दगडींवर, हे एक ठिकाणी भेटलंय. असं खूप ठिकाणी असणार. इकडे याल तर जरा सांभाळून पाय वगैरे ठेवताना बघून. वा वा, खूप भारी वाटतंय. गौरव अजून शोधात चाललेलं आहे, कुठे दिसतंय का माऊलींचं मंदिर तिकडे, आणि हा बीच इकडे. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु महाराज माऊली. वा वा, किती भारी दिसतंय, किती भारी. श्री स्वामी समर्थ. हा हा हा. जर तुम्ही कुठल्या निसर्गरम्य अशा ठिकाणी जात असाल, कुठे पर्यटनाला जात असाल, तर एक लक्षात ठेवा, कुठेही प्लॅस्टिक वगैरे टाकणं ह्या सगळ्या गोष्टी करू नका. प्लॅस्टिक टाकणं किंवा कचरा करणं ह्या गोष्टी टाळा असं मी तुम्हाला सांगेन. कारण की आपल्या निसर्गाची काळजी आपण घेणार तर निसर्ग आपली काळजी घेणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे सगळं टाळा. आणि अशा ठिकाणी येत असाल तर मोठेपणा करण्यासाठी म्हणून भरती भरतीच्या वेळी ह्या सगळ्या गोष्टी विचारा, भरती कधी असते, काय कधी असते, त्या हिशोबाने समुद्रकिनारी जायला बघा, अदरवाईज समुद्रात जाणं टाळा, कारण की काही ठिकाणची माहिती आपल्याला नसते. जसं गणपतीपुळेचा जो समुद्र आहे तिथे ऑटोमॅटिक वाळू सरत जाते आणि कधी तुम्ही समुद्राच्या घेऱ्यात फसता ते कळत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी जाताना खूप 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 केअरफुली जा, केअरफुली जा असं मी तुम्हाला सांगेन. देवाने एवढं सुंदर आयुष्य दिलं आहे, ते मोठेपणा करण्याच्या नादामध्ये किंवा रील बनवण्याच्या नादामध्ये किंवा फोटो काढण्याच्या नादामध्ये गमावून बसू नका. मुंबईला देखील असे खूप सारे किस्से झाले आहेत की जिकडे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. So please be careful. बघा आता इथे ओटीचे वेळ चालू आहे म्हणून आम्ही इथे आलो, अदरवाईज मला पण म्हणजे थोडी भीती वाटतेच आहे, पण येस आम्ही टाळतोय ती गोष्ट. चला आता निघतो, कारण की <laughs> मला ॲक्च्युली पाण्याची खूप भीती वाटते. सो हो, बी केअरफुल. जितकं छान दिसतं तर तितकं रिस्की पण असतं थोडं, त्यामुळे सांभाळून, जीव सांभाळून जे काही कराल ते इथल्या लोकल लोकांना विचारून त्यांचं मार्गदर्शन घेऊन मगच त्या गोष्टी करा, तिथे जा. श्री स्वामी समर्थ. तर आम्ही घरून निघालो, kunkeshwar मंदिरला आलो. मी जास्त प्रवासाचा जास्त शूट नाही केलं आहे, कारण मला डेडिकेटेडली मंदिराचाच व्लॉग बनवायचा होता इकडचाच, त्यामुळे मी इकडे आल्यानंतर शूट करायला घेतलं. मला कॅमेऱ्याची बॅटरी देखील संपवायची नव्हती. सो येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. एकदा kunkeshwar मंदिरात या, माऊलींचं दर्शन घ्या, माऊलींची भेट घ्या. बाकी जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.